श्री स्वामी समर्थ. मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्णाचं नाव घेता क्षणी कानात गुंजतात बासरीचे मधुर स्वर, तना मनाला डोलवणारे, रंगांची उधळण करणारे रानफुलांच्या माळा, डोळ्यासमोर येते ते निळाशार चमकणाऱ्या हिरव्या रंगांचे प्रसन्न मोरपीस, दृष्टीला भासतं ते सोनसळींच्या पितांबराचं प्रकाश भाताचं तेज, पायात खेळतो झुंझुणता घुंगरांचा वाळा, रांगण्याचे धुंद लढीवाळ स्वर, कृष्ण देवकीचा, कृष्ण यशोदेचा, कृष्ण वासुदेवांचा, तसेच कृष्ण नंदाचाही आणि कृष्ण राधेचाही. किती खरा, किती नितळ, किती निपक्षपाती, साऱ्यांशी बांधलेला असूनही क्षणात अलिप्त होणारा. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप आणि अधार्मिकता मर्यादेपलीकडे वाढली तेव्हा तेव्हा भगवान श्री विष्णूंनी पृथ्वीवर एक ना एक उद्देश पूर्ण करण्यासाठी अवतार घेतले. श्रीकृष्ण हे भगवान श्री विष्णूंचा अवतार मानण्यात येतात. मथुरेच्या राजकन्या देवकी आणि वासुदेव यांच्या आठव्या अपत्य म्हणून जन्मलेल्या कान्हाचे बालपण आई यशोदेच्या कुशीत गेले. कंसाच्या अत्याचारापासून आणि दहशतीपासून मुक्त करण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी अवतार घेतला, तो म्हणजे श्रीकृष्णांचा. या कथेनुसार दरवर्षी भाद्रपद अष्टमीला कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी हा केला जातो. तर मंडळी, कृष्ण पूजेसाठी जन्माष्टमी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णांची मनोभावे पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. अशातच यावर्षी बाळ कृष्ण जन्माष्टमी कोणत्या दिवशी आहे, तिथी कोणती, तसेच या पूजेचे महत्त्व आणि पूजा कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर मंडळी, यावर्षी कृष्ण जन्माष्टमी 16 ऑगस्ट रोजी जी साजरीही केली जाणार आहे. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्र असते. त्याचवेळी कृष्ण जन्माष्टमीचा सण मोठ्या उत्साहात साजरी हा केला जातो. ज्या व्यक्ती या दिवशी श्रीकृष्णांची पूजा करतात त्यांना मृत्यूलोकातही स्वर्गाप्रमाणे सुख प्राप्त होते असे सांगितले जाते. कृष्ण जन्माष्टमीची पूजा करताना सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून व्रत आचरण करण्यासाठी संकल्प करावा. त्यानंतर घरातील देवपूजा करून त्यानंतर एका तामणात बाळकृष्णांची मूर्ती ठेवून त्यावर आपण पंचामृताने तसेच शुद्ध पाण्याने मधाने अभिषेक करावा. पंचोपचारे पूजाही करावी. दीपधूप दाखवावा. कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपण दीप प्रज्वलित हा करून घेत असतो. प्रसादामध्ये तुम्ही दही, लोणी हे दाखवू शकता. पूजा करताना दीप, धूप, कापूर यासह हळद, केसर, अक्षत या सर्व गोष्टींचाही आपण आवर्जून वापर हा करावा. यंदा 2025मध्ये अष्टमी तिथी 15 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत असून 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजून 34 मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. श्री कृष्ण जन्मोत्सव आपल्याला 16 ऑगस्ट रोजी शनिवारी साजरा करायचा आहे आणि याच दिवशी उपवासही करावा. श्री कृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त रात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून मध्यरात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असेल. या 43 मिनिटांमध्ये पूजा मांडणी आपण आधीच करून घ्यावी आणि 43 मिनिटांमध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करावा आणि श्रीकृष्णांना 12 वाजून 39 मिनिटांनी पाळण्यामध्ये हलवून श्रीकृष्ण जन्मोत्सव आपण साजरा करावा. या कालावधीत ज्या व्यक्ती व्रत आणि उपवास पाळतात त्यांना धनप्राप्ती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी शक्ती तसेच बळ हे प्राप्त होते असं म्हणतात. तर आजच्या पूजेसाठी लागणारं साहित्यही आपण सुरुवातीला पाहूयात. इथे आपण दूध घेतलेलं आहे, दही, त्याचबरोबर नैवेद्यासाठी लोणी, केसर, दूध तसेच थोडं मधही घेतलेलं आहे. त्यानंतर गोमूत्र, शुद्ध पाणी, चंदन, अत्तर, पांढरी फुलं, तुळशीची पानं, त्याचबरोबर श्रीकृष्णांसाठी सुंदर असे वस्त्र, त्याचप्रमाणे अलंकारही घेतलेले आहेत. श्री गणेशांसाठी फेटा, धूप, त्यानंतर बाळकृष्णांची लहान मूर्ती, तसेच ही दुसरी मूर्ती माझ्याकडे आहे ती मी घेतलेली आहे. त्यानंतर सजावटीसाठी लोणी तयार करून घेतलेले आहे या पद्धतीने. आणि महत्त्वाचं म्हणजे पाळणा या दिवशी आपण नक्कीच घ्यायचा आहे. 12 वाजेनंतर आपल्याला श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये विराजमान करायचं असतं. त्यानंतर गायवासाची मूर्ती, श्री गणेशांची मूर्ती, हळदी कुंकू, अक्षदा, पंचारतीसाठी 5 दिवे, शुद्ध पाणी आणि आपण असे हे तेलाचे दिवे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर जे अवेलेबल फ्रूट्स असतील ते घ्यायचे आहेत, मिठाई आणि हा आपण पूर्ण नैवेद्य ठेवणार आहोत. अशा प्रकारे साहित्य आपण घेतलेलं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान कृष्णांची विधिवत पूजा, उपासना, आराधना, व्रत करण्याचा विधी हा आहे. मध्यरात्री पूजा करण्याबरोबरच भजन कीर्तन करून श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरीही केली जाते. या दिवशी मंदिरे विशेष रोषणाईने सजवली जातात. अनेक ठिकाणी जन्माष्टमीला दहीहंडी देखील साजरीही केली जाते. तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दैनंदिन कामकाज आटोपले की त्यानंतर श्रीकृष्णांचे ध्यान करून व्रताचा संकल्प आपण करत असतो. दिवसभर फळे खाऊन हा उपवास केला जातो. जन्माष्टमीच्या मध्यरात्री श्रीकृष्णांची पूजा आपण करणार आहोत. सकाळी आपण देव पूजेसोबतच श्रीकृष्णांची ही पूजा मगाशी सांगितल्याप्रमाणे करायची आहे आणि रात्री 12 वाजता सुद्धा श्रीकृष्णांची विशेष पूजा आपण करणार आहोत. त्यांचा जन्मोत्सव साजरी हा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्यही आपण पाहिलेलं आहे. प्रथम कोणतीही पूजा करायच्या आधी आपण दीप हा लावून घेत असतो. तुमच्याकडे चौरंग असेल किंवा चौकी असेल, चौकी म्हणजे लहान टेबल असेल, त्यावर देखील तुम्ही ही पूजा मांडू शकता. या दिवशी चौकी सजवली जाते. त्याचप्रमाणे कृष्णांचा जन्मदिवस हा मोठ्या उत्साहात रात्री 12 वाजेला सर्व पूजा वगैरे करून साजरी हा केला जातो. त्यासोबतच सर्व सजावट, डेकोरेशन हे आपण आधीच करून घ्यावे, जेणेकरून रात्री आपली घाई गडबडही होणार नाही आणि वेळेत आपली पूजा आटोपेल. प्रथम श्रीकृष्णांवरती गंगाजलाने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे असा मंत्र आपण आपल्या मुखातून सतत जप हा करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने अभिषेक हा केला जातो. पहिल्यांदा केला जातो तो जलाभिषेक. नंतर आपल्याला हळद, चंदन व गाईचे कच्चं दूध या सर्व मिश्रणाने अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर येतो तो पंचामृत अभिषेक. यामध्ये दूध, दही, तूप, साखर, मध या सर्व गोष्टी आपण घेत असतो. हे अभिषेकाचे पंचामृत टाकून न देता कुटुंबातील सर्व मंडळींनी प्रसाद म्हणून ग्रहण करावे. ते एका वाटीत आपण काढून घ्यावे आणि पूजा पूर्ण झाल्यावर ते सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यावे. फळांच्या रसांचा देखील अभिषेक हा श्रीकृष्णांवर केला जातो. त्यानंतर स्वच्छ कापडाने मूर्ती पुसून घ्यावी. लहान बाळाप्रमाणेच बाळकृष्णांचे सर्व लाड आपल्याला या दिवशी पुरवायचे आहेत. त्यानंतर सुंदर सुशोभित असे सुंदर असे वस्त्र आणि अलंकारही आपण परिधान करायचे आहेत. अक्षदांचं आसन करून आपण बाळकृष्णांना विराजमान करणार आहोत. मुकुट, त्याचप्रमाणे सुंदर वस्त्र, अलंकार कृष्णांना आपण परिधाने करावेत. चंदनाचा टिळाही आपण लावावा. हातात बासरीही द्यावी. सर्व पूजा षोडोपचारे करून दीपधूप दाखवावा आणि नैवेद्य देखील दाखवावा. त्यानंतर आरती करून घ्यावी. पुरुष सूक्त, विष्णू सूक्तचे पठण आणि श्रवण आपण या दिवशी निश्चितच करावे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगल स्वर अशा निरनिराळ्या सत्कथा ऐकून जागरण हे केले जाते. गोकुळातील निरनिराळ्या कथा, श्रीकृष्णांच्या लीला श्रवण या दिवशी करायच्या असतात. यावेळी पूजन करताना लोणी, साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य हा दाखवला जातो. तसेच जन्माष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छाही पूर्ण होते असं म्हटलं जातं. आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभावं तसेच त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी देखील हे व्रत आचरण हे केलं जातं. घरामध्ये जेवढे श्रीकृष्णांच्या मूर्ती, फोटो असतील त्यांचीही पूजा आपण या दिवशी आवर्जून करावी. फुलांच्या साहाय्याने त्यावर गंगाजल शिंपडावे, त्यांनाही चंदन, दीपधूप दाखवावा आणि फुलंही अर्पण करावीत. गाई वासराची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी पूजेमध्ये नक्कीच ठेवावी. भगवान श्रीकृष्णांची जन्माष्टमीला विशेष भोग हे अर्पण त्यांना केले जातात. या दिवशी मंदिरांमध्ये भोग दाखवण्यासाठी 56 पदार्थ तयारही केली जातात. काही गोष्टी भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहेत, त्या आपण नक्कीच या दिवशी अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न हे होतील. जन्माष्टमीला श्रीकृष्णांना माखन मिश्री म्हणजेच लोणी आणि त्यामध्ये साखर टाकून हा नैवेद्यही दाखवला जातो. त्याचबरोबर धणे, पंजेरी, गोपाळकाला, काकडी, लाडू, पेढे, मिठाई, खीर, पंचामृत या सर्व गोष्टींचा नैवेद्यही दाखवला जातो. सर्व नैवेद्य आपण दाखवलेला असतो, त्यावर तुळशीपत्र आपण नक्कीच ठेवावं. जी फळं उपलब्ध आहेत तीही आपण नैवेद्यामध्ये ठेवायची आहेत. यानंतर बाळकृष्णांना झोक्यात विराजमान करून त्यांना आपण झोकाही द्यावा. पूजेनंतर बाळकृष्णांना पाळण्यात ठेवून त्यानंतर आपण पाळण्यामध्ये फुलांची सजावटही करावी. शक्य तेवढं श्रीकृष्णांना प्रिय वस्तू पूजेदरम्यान आपण ठेवायच्या आहेत. तुमच्या देवघरात जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर या दिवशी ती तुम्ही नक्कीच खरेदी करून आणू शकतात आणि त्याची विधिवत स्थापनाही करू शकतात. तसेच गाय वासराची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर तीही तुम्ही आवर्जून आणावी आणि ती आपल्याला दिवाळीमध्ये जे आपलं वसुबारस येते त्यावेळेसही आपल्याला पूजेसाठी आवश्यक अशी ती गोष्ट असते, त्यामुळे या दिवशी ती निश्चितच आपण खरेदीही करावी. त्यानंतर बाळकृष्णांना पाळण्यात विराजमान केल्यानंतर एखादा तरी आपण पाळणा म्हणावा. जर ते तुम्हाला शक्य नसेल तर मोबाईलवर किंवा यूट्यूबवर ते तुम्ही लावून श्रवणही करू शकतात. त्यानंतर आरती करून सर्वांना प्रसाद हा वाटावा. या दिवशी लहान मुलांना लोणी व साखर देता आली तर खूपच छान. अशी साधी सोपी पूजा आपण रात्री 12 वाजता करायची आहे. दुसऱ्या दिवशी जन्माष्टमी व्रताची सांगताही केली जाते. पंचोपचारे पूजा करून उत्तर पूजाही करावी. बाळकृष्णांना महानैवेद्य अर्पण करावा. या दिवशी गोपाळकालाही करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्यांची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोळी हे सर्व मिळून खाद्यपदार्थ हा तयार केला जातो. यालाच गोपाळकाला असं म्हटलं जातं. हा श्रीकृष्णांना अतिशय प्रिय होता. यमुनेच्या तीरी हा काला तयार करून ते आपल्या सवंगड्यांसोबत वाटून खात असत. देशभरात प्रांताप्रांतात वेगवेगळी पद्धत रूढ आहे. आपल्याकडे जी पद्धत आहे त्याप्रमाणे आपण व्रत आचरण हे करावे. हा उपवास व्रत फळं खाऊन केला जातो. पूजा होईपर्यंत व्रत करावे. पूजा झाल्यावर श्रीकृष्णांसमोर नतमस्तक होऊन हात जोडून काही चूक झाली असेल तर क्षमायाचनाही करून घ्यावी. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे काही नियमही आहेत. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. बाळगोपाळांना भोग अर्पण केल्यास त्यावर तुळशीपत्र आपण आवर्जून ठेवावं. तुळशीचा वापर आठवणीने आपण करायचा आहे. भगवान श्रीकृष्णांना तुळशी अतिशय प्रिय आहे. तसेच तुळशीची पूजाही या दिवशी आपण करावी. त्या ठिकाणीही गाईच्या तुपाचा दिवा हा लावावा. जर उपवास करत असाल तर रात्री 12 वाजेपर्यंत अन्न हे खाऊ नये. फळांवरती उपवास हा आपण करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गाई वासरांची पूजा करणे खूपच शुभ व पवित्र मानलं जातं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, वाईट विचार मनात आणू नयेत. तसेच कृष्ण जन्माष्टमी म्हटली की आठवतात ते म्हणजे लड्डू गोपालांना आवडणारी माखन मिश्री. भारतात या दिवशी बऱ्याच ठिकाणी श्रीकृष्णांना माखन मिश्रीचा नैवेद्य अर्पण केला जातो. हा पदार्थ तुम्हाला अनेक ठिकाणी खायला मिळेल आणि हे फूड कॉम्बिनेशन आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर ठरते. तर माखन म्हणजे लोणी, ज्याला आपण बटर असंही म्हणतो. त्यात खरं तर ओमेगा 3 आणि काही हेल्दी फॅट्स असतात. तर माखन मिश्रीमध्ये आपल्या शारीरिक आरोग्यासाठी फायद्याचे असे अनेक गुणधर्म आहेत जे अन्नपचन सुधारण्यासाठी मदत करतात आणि याच्या सेवनाने आरोग्याच्या अनेक समस्या आपल्याला सोडता येतात. अशी ही मिश्री खूपच गुणकारी मानली जाते. श्री कृष्ण जन्माष्टमीची कथाही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. द्वापार युगातील गोष्ट आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्याच माहितीतली, प्राचीन असली तरी पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटणारी. पृथ्वी तलावर दैत्यांनी मानवाचा जन्म घेऊन उच्छाद मांडला होता.
गायीचे रूप धारण करून पृथ्वी ब्रह्मदेवांकडे आपले दुःख सांगायला गेल्या. ब्रह्मदेवाने तिचे गाऱ्हाणे ऐकून घेतले व सर्व देवांना सोबत घेऊन भगवान विष्णूंना ते शरण गेले. भगवंतांनी सर्वांना आश्वस्त केले की पृथ्वी तलावर जन्म घेऊन दुष्टांचा संहार करण्याचे वचन त्यांनी पृथ्वीला दिले. सर्व देवतांना आपल्या अंश रूपाने जन्म घेण्यास त्यांनी आदेश दिला. ब्रह्मदेव मग पृथ्वीची समजूत काढून आपल्या कामास परतले. यथा अवकाश भगवान विष्णूंनी यदुवंशात वासुदेव आणि देवकीच्या पोटी जन्म घेतला, तर देवी देवतांनी आपापल्या अंशांनी गोप गोपिकांच्या रूपात जन्म घेतला. कृष्णांची जन्मकथा अतिशय लोकप्रिय आहे. या कथेचे अतिशय विलोभनीय विवरण भागवत पुराणात दिलेलं आहे. आपला एखादा आवडता पाहुणा घरी येणार असला तेव्हा आपण संपूर्ण घर सुंदर प्रकारे सजवतो, तयार करतो. तसंच श्रीकृष्णाच्या जन्मवेळी संपूर्ण सृष्टी नटलेली आहे असे वर्णन या भागवत पुराणामध्ये अतिशय सुंदररित्या दिलेलं आहे. तर अशा प्रकारे भगवान श्री विष्णूंनी अवतार घेऊन कंसाचा अत्याचार कशा प्रकारे दूर केला आणि त्यामधून देव